श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे राज्यातील रूफटॉपमध्ये सौर ऊर्जा कार्यान्वित करणारं एकमेव न्यास ठरलं असून 20,000 चौरस फुटात 758 पॅनल्सच्या माध्यमातून 250 किलोवॅटची वीज निर्मिती होणार आहे.
हे काम अंतिम टप्प्यात आलं असून या प्रकल्पाच्या पॅनलचं पूजन प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. ही संकल्पना मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांनी मांडून ती पूर्णत्वास येत असून या नाविन्यपूर्ण प्रकल्पामुळे न्यासाच्या सुरू असलेल्या विकासाच्या गरुड झेपेत भर पडणारा प्रकल्प असून हा अत्याधुनिक सौर ऊर्जा प्रकल्प पाहण्यासाठी एकच गर्दी होत आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमावेळी उभारण्यात आलेल्या अद्ययावत अँगल पत्रे आच्छादित यावर हा प्रकल्प राबवला जात आहे. यावेळी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे सदस्य धनेश अचलारे, नगरसेवक सद्दाम शेरीकर, मुबारक कोरबू, मंडळाचे सचिव श्यामकाका मोरे, मंडळाचे पुरोहित अप्पू पुजारी, स्पार्क इन कंपनीचे विजय माळगे, PS Bhave, Rashtrawadi युवकचे शंकर पाटील, आतिश पवार, अमर पोद्दार, सनी सोनटक्के, प्रसाद मोरे, भरत राजेगावकर, महांतेश स्वामी, समर्थ घाडगे, सिद्धेश्वर पुजारी यांच्यासह स्वामीभक्त, सेवेकरी, कर्मचारी वृंद उपस्थित होता. रूफटॉपमध्ये 758 पॅनल्सच्या माध्यमातून 1200 युनिट वीज मंडळाच्या परिसरात असलेल्या महाप्रसादालय, यात्रीनिवास, यात्रीभवन, समर्थ वाटिका, स्ट्रीट लाईट, शिवस्मारक, प्रदर्शन आदी उपक्रमांसाठी उपयोगात येणार आहे. या प्रकल्पामुळे मंडळाला 75% वीज उपलब्ध होणार आहे. हा प्रकल्प स्पार्क IN Solapur या कंपनीकडून अद्ययावतरित्या पूर्ण केला जात आहे. या कामी कंपनीचे सरव्यवस्थापक विजय माळगे आणि PS Bhave हे कार्यरत आहेत. या कंपनीनं आजपर्यंत स्मार्ट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 10 MW, smart Solapur महानगरपालिकेच्या रंगभवन येथील आयलँडसाठी 32 KW, Mandrup 11 MW हे सर्व ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केले आहेत. अन्नछत्र मंडळात नव्यानं उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पासाठी अत्याधुनिक पद्धतीची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. लॉगएक्स या नावाची स्कोडा सिस्टीमची डिझाईन करण्यात आलेली असल्यानं दैनंदिन जनरेशन, तांत्रिक अडचणी, डेली रिपोर्ट्स, वापरलेली वीज, कनेक्टिव्हिटी संबंधितांना भ्रमणध्वनीवर दररोज उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर नेट मीटरसाठी लाईन रेलिंग टीम कार्यरत असणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी लागणारं सर्व साहित्य इंडियन मेड आहे.
काळाची गरज ओळखून हा उपक्रम न्यास राबवत असल्याचं अमोलराजे भोसले यांनी सांगितलं. प्रकल्पाबाबत अधिक माहिती विजय माळगे यांनी दिली.
प्रकल्प हा 250 किलोवॅटचा आहे आणि या प्रकल्पामध्ये आपण रिन्यूसिस सोलार या नावाचे पॅनल वापरण्यात आलेले आहेत आणि इन्व्हर्टर हे सनग्रो हे वापरण्यात आलेलं आहे. या प्रकल्पामध्ये आपण एक नवीन सिस्टम डिझाईन केलेली आहे, त्याचं नाव आहे स्काडा, की त्याच्यामुळे आपल्याला इन्व्हर्टरचं मॉनिटरिंग प्लस प्रत्येक पॅनलचं आपण मॉनिटरिंग चेक करू शकतो आणि संध्याकाळी आपल्याला मेसेज येऊ शकतो की आज किती युनिट जनरेशन झालेलं आहे. आणि सदरील प्रकल्प चा कालावधी 3 महिन्याचा आहे, पण आपण सदरील प्रकल्प हा 2 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करून देत आहोत. आणि सदरील काम हे खूप MNREच्या स्टँडर्ड अंडरमध्ये होत आहे आणि त्या स्टँडर्डचे जे नॉर्म्स रेग्युलेशन आहेत की इन्स्टॉलेशनचं म्हणा किंवा डिझायनिंग म्हणा, या सर्व बाबतीचं आपण प्रॉपरली डिस्कशन करून आणि आपले जे माझ्या कंपनीचे जे कन्सल्टंट आहेत मिस्टर अमित राणे, हे स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटीचे कन्सल्टंट आहेत, तर त्यांच्या अंडरमध्ये आपण या प्रोजेक्टचं पूर्ण डिझायनिंग केलेलं आहे की जेणेकरून जे DC losses होतात तर त्याचा आपण पूर्णपणे मिनिमाइज करून आपण अन्नक्षेत्राला जास्तीत जास्त सोलारवर वीज तयार करून देत आहोत आणि त्याच्यामुळे अन्नक्षेत्राचे साधारणतः 70 ते 75% लाईट बिल कमी होणार आहे. सध्या त्यांना लाईट बिल 8 लाखाच्या दरम्यान येत आहे, तर त्याच्यामध्ये आपण 70 ते 75% आपण लाईट बिल कमी करून देऊ शकतो.